माझे सून मुल गेले सारे सकाळचे, कुठं गेले कुठं नाही. गाया तशाच पडल्या, चारा पाणी नाही त्यांना. माझी एक तर तब्येत बरोबर नाही. चला आता गायाला पाणी पाहिजे तो. काय यांच्या भरोश्यावर सोना मुलायच्या हं? खबर आपल्याला करायला लावी त्या खबर नाही. हं? चला आता गाय आणतो एक एक. पोराला तर अजिबात अशी काळजी नाही का म्हाताऱ्याचं दुखत आहे, खुशाल उठवतो आणि बायकोला घेऊन पळतो. <laughs> अरे आम्हाला बायका होत्या पहिल्या. अहो क- कष्ट कराल तर खाल. पण आता ये आताचे सुनमूल आमच्या जेव्हा खात्या, गाड्याला पेट्रोलला पैसे आमच्याकडून घेत्या, दिवस दिवस हिंडत्या आणि आई बापायला सांगा त्या आम्ही आलो फिरून, आम्ही हायच आहे सालाच्या गाड्यावानी. जनावर पाहायचे, शेती पाहायची, त्यांना पाणी पाजायचे. चाल चाल ग दिमाखे, चाल आता तुम्हाला कोण आहे माशी. चला चला चला. आई आई इथं जीवाला गोड लागा ना. पोराला म्हणलं मला तपासायला जायचंय डबल. पोराला लगेच म्हणतो जाता येईल ना. शे आईला काय ब हं? त्यांना तर असं वाटत कवा मरल. मस्त झालं मग त्यांचं राज्य येईल ना. मस्त चालय बाई चाल ना, तू काय माझ जीव खाती. ते यांना थंडीचं काय पाणी प्यायला काही हे? काय ताण नाही वाटत यांना. चला चा अजून एक बाबा, हाता पायाला जीव नाही, फार गराळा झाला हाता पायाचा. दहा दिवसापासून आठ दिवस तर दवाखान्यातच होतो. घरी आलो तर लगेच काम लागलं. चाले बाई चाल.
लगी काय लागती गोळ्या औषध आहे ना. लगी काय नाही त्रास. I, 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 I. I, I. चाल बाई, तू राहिली आता. चाल बाई. हा. चल. किती करून ठेवा सुना मुलायला नाव नाही निघत. वरून म्हणते तुम्हाला खायला लागत नाही का? हं. करता तर काय उपकार करता का? धंदा झाला भाऊ. हं. यांच्या करताना जमिनी राखून ठेवा आणि हे वरून आणखीन बोला त्या. चाले बाई चाल, आईला ये काय मागे. चाल चाले, तुला काय का- कापायला नाही नेऊ राहिलो मी. चाल या बी. चल घ्या. अगं पिय ना पाणी. हे? पाणी प्यायचं तुमच्या जीवावर आले का? नाही. वरण जर नसेल ना चारा पाणी करायचं सोड बांध, मी लगेच ओपून टाकीत ठेवीतच नाही. हा, जर याला जर हिंडायचं जर नुसतं बायकोला घेऊन, हा म्हणजे का मा उराव बांधायला आणल्या का काय? हा, लगेच उद्या का गिरायक पाहिजे मी. हा, ठेवणार सुद्धा नाही तर दूध खायला पाहत्या दोघंही नवरा बायको गचा गच थाट थाट आणि सोड बांध करायला नको, चारा करायला नको त्यांना. हं? अजून शेणकूर तसाच पडलाय गाय माग. हं?
या पोराचे लाड आहे जास्त. I, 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 I. अय्या बाबा, चल ये पुढे ये ये. I, I. ये बाबा. चला तुम्हाला खायला टाकीतो. I I I. भांड्यात टाकाव का गावात टाक. हा टाकतो येच बाबा. या अरे खा आता. I, I, बस पाच बस आहे ना. चारा संपलाय. भांडे तरी कवर घ्यावा विकत. भांडे लय लय भाव. एक भांडे तरी किती राहिले, थोडे राहिले. भांड्याला इतका भाव आहे, एकशे वीस रुपये शेकडा भांडी. हं? एक चाऱ्याची अशी आबळ झाली. हं? एक त्या दुभत्या गाई नेमक्या अजून महिन्या महिन्याने जणतील. हं, मग कप्पा मग ते जोडी. हं? त्यांना सगळ्यात आहे ना घरातच जातो, आराम करतो जरा सगळा. महिन्यात तब्येतच साथ देत नाही. I I I आई देवा, काय अजून हे सून मुली आहे ना. हं? किती वाजले किती नाही, फार चार वाजता आले सर. जनावर चारा पाणी करायचा का काही? हं? मोटरी बंद, पोरे नुसतं बायकोला घेऊन हिंडत. हं? हं, चाल मरो जाऊ, आपल्या जीवाला बरं नाही वाटत, पडावा आराम करावा, मरो जाऊ.
छे, दादा तर झोपेलच अजून.
का हो? काय झालं मामा झाला आज?
गाईला पाणी बिनी पाजलं का नाही?
हा
गाईला पाणी बिनी पाजलं का नाही?
हा पाजायचं ना भाऊ अजून.
ते तर खुशाला असे झोपा घेत
काय
आणि मकाला पाणी?
राहिले.
सगळंच करतो मी, सगळंच करतो.
हा,
तुम्ही हिंडा,
आम्ही काय हिंडायला गेलो होतो काय?
कारण आता मला नवीन परपंच करायचा ना रे.
अहो ये बाळी करून दिली माझ्या सासूने,
हम्म.
हिच्या आईने.
हा बरं झालं, तुला नवीनच सासू भेटली.
तुम्हाला काय आनंद झाला का नाही मामा तुमच्या लेकाला वाया केली तर?
हम्म, आनंद होईल ना. तिकडे ठेवायचं ना सासरवाडीला, इकडे कायला आणायचं का बाई?
पाहिलं कसं टोचून बोलत तुमचं म्हातारं.
सासूचं केलं असतं तिकडं, सासऱ्याचं करेल.
बोलू दे.
कारण इकडं, कारण इकडं खोटं उपटेल आहे ना, इकडं काच काय राहिले.
मी काय म्हणतो, ही सोयाबीन आहे ना, ही सोयाबीन इकली, हिचा ऍडव्हान्स घेतले मी दहा हजार रुपये.
हा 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 का?
हा, आणि हिला वय हे करून दिलं थोडेसे पैसे टाकून.
हा
काही सोयाबीन याचे बाकी राहतील ना, ते पैसे देणार आहे.
हा
गळ्यातलं केलं आज.
हे बा, हे केलं बा.
हा, नाही नाही, चांगलं करायचं आता, हाय नाही करायचं काय आहे.
किती सत्तर हजार बसलो नाही.
तर माझा जीव चालला आता, तुला जे करायचं ते कर.
तुमचा काऊन जीव चालला? काय झालं तुम्हाला या काही?
बाबा.
हे नाटक आहे का सगळे, मला माहिती. काम कामात जीवावर आलं का ते असंच करत,
ते आपण दोघं संगच गेलो का मग ते त्याच असं नुसतं डोकं सुटत बाई.
बाकी विषय काहीच नाही मला माहिती.
काय झालं मामा, तुम्हाला बोलायचं नाही काय?
मी
अरे गदडीच्या सकाळचा गेला आंघोळ पांघोळ करून, बायकोला घेतलं गाडीवर टाकलं आणि आता आलाय पाच वाजता वरून तोंड वाशवाने बोलवतोय बाशी. हा त्या गायला मुठभर चारा नाही टाकला, पाणी नाही पाजलं आणि मग तो हा
तर तुम्ही काय करीता, तुम्ही काय करीता?
तुम्ही होते म्हणून तुमच्या भरोश्यावर टाकून गेलो.
तू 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 थांब का, मला बोलते. तुम्ही काय करता मग?
तर मी काय करतो आता, मी कवर करू बाल हात पाईप गेले पार करता करता, तर कवर करू मी. हा तू का आता ते नाही, तू लाड राहिला का आता?
हातपाय गेले म्हणजे कुठं मोडले का? मोडले कुठं?
हा अजून सहा महिने नातू दाखवशील मला. हा
जवळ हातपाय चालते ना तवर काम करा.
हा ना, बस बस तेच ऐकायचं होतं.
हा,
पाहिलं ना
बरोबर.
मग मग घरात बसून काय करणार आहे तुम्ही?
तुमच्या म्हाताऱ्यानं
तुम जवळ जवळ यांच्या हातपाय चालते ना तवर काम केलं पाहिजे ना, कोणी असो.
कधी अहो बाई कधीचे नाव टाकलं ते नाही आज सारा पहिल्यांदा, नाही तर मीच करीते सारं.
हम्म. काय तू आताची जिंदोडी आणली करून आणि सहा महिने झाले तू लागली चारा पाणी करायला लगेच.
मग कोण करीत?
मग ते पाहता नाही डोळ्यानी.
कोण ती करीत म्हणून सांगितलं ना.
आहे का शेत आला?